भरदिवसा व्यापारी संकुलमध्ये प्रवेश करून दुकानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला काचेची बॉटल फेकून पायावर चाकूने हल्ला करून मारेकरी पसार झालेत. याचीच माहिती मिळताच सिटी कोतवाली डीबी पथकाने तात्काळ धाव घेतली. हल्लेखोर बॉम्बे फेलच्या दिशेने धावत असताना त्यांचाच पाठलाग करताना पोलीस कर्मचारी पडून जखमी झाले. मात्र तरी सुद्धा एकाला ताब्यात घेण्यात आले. या घटनेत व्यापारी संघटनाने पोलीस स्टेशन दाखल होऊन हल्लेखोरांविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली आहे.
शहरातील वॉलकट कंपाऊंड जवळच असलेल्या खत्री कपडा खत्री मार्केट येथे भर दुपारी येथीलच मनोहर पोपटानी यांच्या दुकानात अकाउंटंट असलेल्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर काचेची बॉटल फेकून त्यांच्या पायावर चाकू मारून एका आरोपीसह 3 अल्पवयीन मुले पसार झाले. ही घटना 28 जानेवारीच्या भर दुपारी सर्व दुकाने उघडी असताना घडल्याने खत्री मार्केट परिसरातील व्यावसायिकात आता भीतीचे वातावरण पसरले आहे. फिर्यादी गौरव अमृतलाल मोटवानी यांनी पोलिसांना दिलेल्या बयानात ते दुपारी संकुलातील असलेल्या शौचालयात लघुशंकेला गेले. तेथे काही युवकांनी त्यांना छोटे दगड मारल्याने त्यांना हटकले असता त्या युवकांनी त्या अश्लील शिवीगाळ धमकी दिल्याने गौरव मोटवानी आपल्या दुकानात परतले. एवढ्यात काहीच वेळात पुन्हा 3 ते 4 युवकांनी दुकानात धाव घेऊन फिर्यादीच्या अंगावर काचेची बॉटल फेकून मारली, तर एका अल्पवयीन मुलाने चाकू काढून त्यांच्या पायावर हल्ला करून बाहेर पडले. यात बचावासाठी धाव घेणाऱ्या एका दुकानदाराला सुद्धा धमकी देऊन काही वेळाने सर्वच हल्लेखोर पसार झाले. हा सर्व घडलेला घटनाक्रम दुकानाबाहेर आणि दुकानात असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. याच घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली डीबी पोलीस अहमद मलिकसह इतर पोलीस कर्मचारी दाखल झाले. सर्व हल्लाखोर बॉम्बे फैलकडे पळून जात असताना त्यांचाच पाठलाग करीत असताना अचानक पोलीस कर्मचारी अहमद मलिक जमिनीवर कोसळल्याने पायाला गंभीर मार लागला. तरीसुद्धा पुन्हा एकाचा पाठलाग करून बॉम्बे फैल परिसरात राहणारा 20 वर्षीय अमन सुरेंद्र नागेश्वर याला ताब्यात घेण्यात यश आले. याच घटनेची माहिती मिळताच व्यापारी संघटनेचे मनीष बजाज यांच्यासह अनेकांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन धाव घेतली. खत्री मार्केटमध्ये व्यापारी सुरक्षित नाहीत. येथे अनेक चोरीच्या घटना, व्यापाऱ्यांवर हल्ल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. पोलिसांनी कडक कारवाई करण्यात यावी, सर्व हल्लेखोरांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करण्याची मागणी मनीष बजाज यांनी पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांच्याकडे करण्यात आल्याने या प्रकरणात आणखी सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली. हल्ल्यात 2 ते 3 विधी संघर्षित बालकांचा समावेश असल्याचे पोलिसांनी स्पष्ट करून त्यांच्या शोधात पथक रवाना झाले. याच परिसरात पहाटे काहींनी प्रवेश करून लाखो किमतीचे बांधकाम साहित्य चोरी करून रिक्षात नेल्याची माहिती उपस्थित व्यापारीसह निवासी असलेल्या व्यक्तीने पोलिसांकडे स्पष्ट केली.
मनीष बजाज, Representative of merchant organisation from Amravati. आज अशी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. खत्री मार्केटमधल्या एका व्यापारीवर प्राणघातक हल्ला एका अँटीसोशल एलिमेंटने केलेला आहे आणि घटनेची वास्तविकता अशा प्रकारे आहे की तो चोर मंडळी एक शटर फोडून दुकानात अवैधरित्या प्रवेश करताना त्या व्यापाऱ्याला दिसला, जेणेकरून त्यांनी रोकथाम करण्यामुळं त्यांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि चाकू गोदून त्यांना घायल केलेला आहे. असुरक्षिततेची भावना व्यापाऱ्यांमध्ये माजलेली असून पोलिसांना आम्ही या ठिकाणी विनंती करण्यास्तव आलो होतो किंवा लोकांच्या मनामध्ये सुरक्षेची भावना बळकट करावी म्हणून या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
त्या घटनेची तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे.